हॅलो गाईज, हॅलो गाईज, माझं नाव अक्षय और तुम्ही बघत आहात माझं YouTube channel M R Akshay bro. मित्रांनो, आज मी आलेलो आहे भिगवणला. भिगवणला म्हणा माझं म्हणण्याचा उद्देश आहे की मित्रांनो, मी आज नव्या रूममध्ये आहे, एंटर झालेलो आहे मित्रांनो. आणि माझी नवी रूम जर आहे का तुम्हाला ते ती रूम दाखवतो मित्रांनो. आणि हो, माझ्या माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर खाली दिलेलं लाल कलरचे बटन सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटी बटन दाबायला विसरू नका. आज माझा लुक वेगळाच आहे मित्रांनो. मित्रांनो, आज तू आज तुम्हाला माझ्या पूर्ण रूम दाखवणार आहे मित्रांनो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. आजचा ब्लॉग आजचा ब्लॉग बनवायचा उद्देश आहे की मित्रांनो, म्हणजे आज मी जे ब्लॉग बनवला होता ते ती ब्लॉग बनवण्याचा उद्देश आहे मित्रांनो. आणि ही मला सांगतो मित्रांनो, माझा जे व्हिडिओ असतात का मी जास्तीत जास्त सबस्क्राईब करीत चला मित्रांनो माझ्या व्हिडिओला. आणि मित्रांनो, माझी रूम दाखवतो. मी नवीन नवीन ह्याच्यात I enter झालेला आहे मित्रांनो. आणि भिगवण भिगवणला म्हणजे अंड अंडरग्राऊंड तुम्हाला रूम दाखवतो, ते माझी पूर्ण रूम दाखवतो आणि पूर्ण बॅक साईड एरिया दाखवतो आहे, पूर्ण रूम दाखवतो. आणि हो मित्रांनो, आता हा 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 जर आता माग माझ्या मागचा व्हाईट कलरचा भाग आहे, तर रूममध्ये तुम्हाला अख्खी माझी पूर्ण रूम दाखवतो मित्रांनो. आता मी नवीन पुण्याला आलो आहे. मी कर्नाटकला होतो, ते व्हिडिओ शूट करणार होतो मित्रांनो, तिथं मला साईडमुळे टाईमच भेटत नाही व्हिडिओ शूट करायला, म्हणून आज सुट्टी भेटली म्हणून आज व्हिडिओ बनवायला लागलो मित्रांनो. म्हणजे कसं आहे माझं मित्रांनो, जर माझा टाईम असेल असला तर मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो, आणि जर जर टाईम नसला तर मी व्हिडिओ बनवतच नाही मित्रांनो. हा मित्रांनो, हे दाखवतो तुम्हाला माझे माझे व्हिडिओचं कसं आहे, माझं माझं जे मोरचा ब्लॉग असतो का ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला मित्रांनो, माझ्या आपल्या घराकडे बघूया. चला मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे एक मिलियन सबस्क्राईब जर माझे पूर्ण करा. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढच्या भेटूया. ना ना आता आता ह्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्हाला माझा व्ह्यू दाखवतो. तर लाईक करा, खाली दिलेल्या लाल कलरच्या बटनाला सबस्क्राईब करा मित्रांनो. हां, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करीत नाही मित्रांनो. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हो, आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि मला व्ह्यूज जास्त द्या मित्रांनो. आणि सपोर्ट सपोर्ट बी असाच राहून द्या माझ आपल्या यूट्यूब चॅनलला, म्हणजे आपल्या अक्षय अक्षय तुमच्या अक्षय भाईला असा सपोर्ट राहून द्या मित्रांनो. आणि चला माझे व्ह्यू दाखवतो तुम्हाला ब रूमचा. चला मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्ह्यू दाखवायला सुरू करतो मित्रांनो.